अध्यक्ष महोदय, त्यांच्या काळात काय आहे ते आम्हाला सांगायचे, रेट ऑफ कन्व्हिक्शन जास्त आहे, आमच्या काळात आम्ही असं केलंय तसं केलंय. आता अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने एक अहवाल जाहीर केलाय, त्यामध्ये महाराष्ट्र राज्यात रेट ऑफ कन्व्हिक्शन हा कमी होत आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात दोन हजार वीस ला रेट ऑफ कन्व्हिक्शन अठ्ठावन्न पॉईंट एकोणतीस टक्के होता आणि आता या सरकारच्या काळात दोन हजार तेवीस ला रेट ऑफ कन्व्हिक्शन हा एक्केचाळीस पूर्णांक छत्तीस टक्के आहे. म्हणजे कन्व्हिक्शनचा रेट कमी आहे, याचा अर्थ गुन्हेगारांना पकडण्यात, गुन्हेगारांच्यावर सिद्ध आरोप करण्यात हे सरकार कमी पडतंय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण ही गंभीर परिस्थिती आहे हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांचं भाषण मी एकदा ऐकलं, मी फडतूस नाहीये काडतूस आहे, चांगलं भाषण होतं. पण अध्यक्ष महोदय, या नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे? नागपूरमध्ये चोर लुटारू ह्यांनी हैदोस घातलाय, लुटारूंची राजधानी झालेली आहे नागपूर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नागपुरात सरासरी रोज तीन घरांमध्ये चोरटे हात साफ करतात. नागपूरकरांच्या तोंडी हेच वाक्य असतं, हे देवा तुम्हीच सांगा आता घर सुरक्षित कसे ठेवायचे. अध्यक्ष महोदय, जबरी चोरी, वाहन चोरीच्या घटनामध्ये देखील या उपराजधानीत वाढ झालेली आहे. बावीस मध्ये एकशे सदुसष्ट जबरी चोरी झाल्या, यावर्षी दोनशे एकवीस नोव्हेंबर पर्यंतच, म्हणजे अडीचशे पर्यंत आकडा जायला काही अडचण नाही. गेल्या वर्षी पंधराशे त्रेपन्न वाहन चोरी घटना घडल्या, आता नोव्हेंबर मध्येच आम्ही सोळाशे क्रॉस केलेला आहे. अध्यक्ष महोदय, सांगण्याचा मुद्दा असा आहे की अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय आणि म्हणून आम्ही म्हणतो की महाराष्ट्रात इतरत्र फिरण्यापेक्षा नागपूरमध्ये ठाम मांडून ठाण मांडून गृहमंत्र्यांनी बसावं आणि महाराष्ट्रातल्या नागपूरच्या उपराजधानीतलं हे गुन्हेगारीचं जे सगळं वातावरण आहे अध्यक्ष महोदय, ते एकदा दुरुस्त करावं एवढी आमची त्यांना सूचना आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यात आहे. आता माझ्या जिल्ह्यात मागच्या दहा महिन्यात एकोणसाठ खून झाले, पंच्याहत्तर जणांचा खुनाचा प्रयत्न झाला, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात असे प्रमाण आहे. त्यामुळं परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय, काही चांगली परिस्थिती समाजात नाहीये. मागच्या वर्षात दोन हजार नऊशे चार बलात्काराच्या घटना घडल्या. आता बलात्काराच्या घटनामध्ये महाराष्ट्राचा चौथा नंबर आलाय, म्हणजे तो अजून ह्यांचं राज्य कंटिन्यू राहिलं तर पहिला नंबर यायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळे चौथ्या नंबरला आमचं राज्य बलात्काराच्या घटनात आम्ही पोचवलं. खुनाच्या घटनांमध्ये देखील अध्यक्ष महोदय महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, जळगावमधली घटना, आठ वर्षाच्या मुलीची निगरूणपणाने हत्या करण्यात आली. जुलै महिन्यात एरंडोल येथील वसतिगृहामध्ये पाच अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण झाले. याला कोण जबाबदार आहे? जळगावचं नाव काढलं तर जळगावचे मंत्री आमच्या बच्चू कडूंना जवळ घेऊन बसतात. हा प्रश्न महत्वाचा आहे.
बच्चू कडूंना अधिकार द्या, बघा सगळे जळगाव कसं स्वच्छ करून टाकतील. पण अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत आणि अध्यक्ष महोदय तिन्ही मंत्री आपल्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्यात अपयशी ठरत आहेत. या सगळ्या घटनांना कोण कारणीभूत आहे? मंत्रीपद मंत्री व्हायला काय अडचण नाही, कोणाची तक्रार नाही, पण महिलांची सुरक्षितता यांच्या काळात धोक्यात आलेली आहे हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपणा सर्वांना आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती करेन की आपण शेवटी प्रगतशील असणारं राज्य आहे. या राज्याची बेकारी एवढी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, दहा टक्क्याच्या वर आज बेकारी गेलेली आहे, ॲव्हरेज बेकारी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महिलांची सुरक्षितता या संदर्भातल्या काही गोष्टी या आपल्याला लक्ष घालून कमी करणं आवश्यक आहे. महिलांच्या पॉस्कोची देखील परिस्थिती तीच आहे. वीस एकवीसला देखील गुन्ह्यात वाढ झाली आहे. बावीसला नऊशे चौसष्ट वरून वीस सालचे आता बावीस साली अकराशे चौऱ्याऐंशी वर केसेस गेलेले आहेत. आणि त्यामुळे हे सरकार महिलांना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणाने कमी पडतंय अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस भरती करण्याचं हे सरकार का टाळतं हे आम्हाला कळत नाही. अध्यक्ष महोदय, दोन मुंबईमध्ये दोन हजार तेवीस साली सँक्शन पद तीस हजार एकशे पंधरा आहेत, पण फक्त एकोणीस हजार पाचशे बत्तीस पोलीस आहेत त्यांच्याकडे.